जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज सव्वीस ऑगस्टची बदली अपडेट म्हणजे बदली स्टे ऑर्डर आणि कार्यमुक्तीबाबत या दोन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. बघा, पहिले बघा, बदली प्रक्रियेला नऊ सप्टेंबर पर्यंत स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. काल आपल्याला सर्वांना माहिती आहे बघा, काल स्टे ऑर्डर आलेली आहे ती या ठिकाणी आपण पाहूया. जितेंद्र देवीदास खोर विरुद्ध महाराष्ट्र शासन यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेचे स्थगिती आदेश प्राप्त झाला आहे. यांच्या याच- यांच्या याच- याचिकाप्रमाणेच इतर दहा याचिका यांनाही त्यामध्ये अंतर्भूत करण्यात आले असून हा स्थगिती आदेश नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेला आहे. म्हणजे जे सध्या जिल्हांतर्गत बदलीची प्रोसेस चालू आहे आणि कार्यमुक्तीची प्रोसेस चालू आहे, त्यामध्ये त्यांचा कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नसणार आहे. हे जे स्टे ऑर्डर आहे नऊ सप्टेंबर पर्यंत ज्यांनी याचिका दाखल केली होती त्यांच्या पुरतीच मर्यादित आहे. या ठिकाणी बदली अपडेट पाहूया. ग्रामविकास विभाग आणि व्हीसीचे काही जिल्ह्यातील बदलीचे काम संपले आहे आणि काही जिल्ह्यातील अवघड राऊंडचे काम बाकी आहे. शक्यतो कार्यमुक्तीबाबत ग्रामविकास विभागाकडून कोणतेही पत्र येणार नाही. त्या त्या जिल्ह्याच्या माननीय सीओ साहेबांनी कार्यमुक्तीचा निर्णय घ्यायचा आहे. ज्या जिल्ह्यात अवघड राऊंड आहे तिथे अवघडचा राऊंड झाल्याशिवाय कार्यमुक्ती होणार नाही. ज्या जिल्ह्यामध्ये अवघड राऊंड नाही तिथे केव्हाही कार्यमुक्ती होऊ शकते. बघा, काल विशेष असं व्हीसी झाली बघा, व्हिडिओ कॉन्फरन्सची मीटिंग झाली. माननीय ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील तेहतीस जिल्हे परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे माननीय मुख्य कार्य अधिकारी साहेब यांच्यासोबत काल रात्री उशिरापर्यंत व्हीसी सुरू होती, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सची मीटिंग चालू होती. त्यामुळे त्यांच्यामधील चर्चेचे विषय आज येण्याची दाट शक्यता आहे आणि याच्यावरच कार्यमुक्तीचे आदेश नेमकं विषय कोणते झाले हे आपल्याला दुपारपर्यंत माहीत होणारच आहे. आणि काल झालेल्या व्हीसी मध्ये जे काही विषय झाले असेल तेच महत्वाचे आहेत. नेमकं निर्णय काय घेतील हे महत्वाचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.